Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शेतकऱ्यांबरोबर वर्षभर शेतामध्ये राबणाऱ्या सर्जा राजाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा बैलपोळा सण राहुरी तालुक्यासह शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. बैलजोड्यांना केलेली आकर्षक सजावट आणि डीजेच्या निनादामध्ये निघालेल्या मिरवणुका आणि बळीराजाचा उत्साह या आनंदामध्ये बैलपोळा सण संपन्न झालाय. भारत हा देश कृषी प्रधान देश आहे. कृषी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झालं असलं तरी बैलपोळ्याचं महत्त्व अजूनही कायम आहे. बैलपोळा निमित्त राहुरी शहरामध्ये व्यापाऱ्यांनी बैलांच्या सजावटीसाठी लागणारे इंगुळ, भोरकडी, पितळी शेंबी, चौरी, घुंगरू, कपाळगोंडा, कवडीमाळ, पैंजण, कासरा, वेसनगोंडे तसेच बेगडी, मोरकी, कासरा, चौरी आदी साहित्यांची दुकानं लावली होती. काळ्या आईची इमाने इतबारे सेवा करणाऱ्या बैलांना सजवण्यासाठी शेतकऱ्यांनी आपापल्या आर्थिक कुवतीप्रमाणे साहित्य खरेदी करून आपल्या सवंगडी बैलांना सजवल्याचं दिसून आलंय. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा सण साजरा करण्यात येतो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलांची पूजा करतात. राहुरी शहर आणि परिसरामध्ये शेतकऱ्यांनी 2 सप्टेंबर रोजी संध्याकाळी बैलांची डीजेच्या निनादामध्ये भव्य अशी मिरवणूक काढून शनिचौक येथील मारुती मंदिराच्या समोर मिरवणूक आणली. आकर्षक सजवलेल्या बैलजोड्या पाहण्यासाठी नागरिकांनी या ठिकाणी तोबा गर्दी केली होती. अनेक शेतकऱ्यांनी बैलांची पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य भरवलाय. शेतकऱ्यांनी बैलजोडीसह मारुती मंदिराला प्रदक्षिणा मारल्या आहेत. त्यानंतर शेतकऱ्यांनी डीजेच्या तालावरती ठेका धरून आनंद उत्सव साजरा केला. दरम्यान चालू वर्षी समाधानकारक पाऊस पडलाय, त्यामुळे बळीराजा सुखावला आहे आणि त्यामुळे पोळा सणानिमित्त शेतकऱ्यांमध्ये उत्साह दिसून आलाय.